नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण instagramचं जे आपलं प्रोफाईल आहे ते इतर व्यक्तींबरोबर कशाप्रकारे शेअर करू शकतो ते शिकणार आहोत. जेणेकरून मित्रांनो, जे समोरचे व्यक्ती आहेत ज्यांच्याबरोबर आपण आपलं instagram profile share करणार आहोत ते व्यक्ती आपल्या instagramच्या प्रोफाईलला भेट देऊ शकतील आणि आपल्याला फॉलो करतील. तर ह्या करिता आपण येथे लिंकचा वापर करणार आहोत. तसेच क्यू आर कोडच्या माध्यमातून आपण समोरच्या व्यक्तींना आपल्या प्रोफाईलवर बोलवणार आहोत. तर ही प्रोसिजर काय आहे त्याकरिता मी आता येथे माझं instagramचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. मित्रांनो, येथे मी माझं आता instagramचं ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. instagramचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला खालती जे तुमच्या प्रोफाईलचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही तुमच्या प्रोफाईलच्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर तुम्हाला एक शेअर प्रोफाईल म्हणून ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे विविध ऑप्शन्स आहेत. जसे की तुम्ही येथे पाहू शकता की मी येथे स्क्रीनवर टॅप केल्यानंतर इकडे माझ्या स्क्रीनचा येथे कलर चेंज होत आहे. ओके, आता मित्रांनो, हाच आपल्याला जे आता प्रोसिजर करायची आहे त्याकरिता तुम्ही इथे पाहू शकता शेअर प्रोफाईल हे एक ऑप्शन आहे, त्यावर मी आता इथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की आपल्याला आपले सोशल मीडियाचे विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील, जसे की WhatsApp, Instagram, Facebook, LinkedIn असे विविध ऑप्शन्स येथे तुम्हाला पाहायला मिळत आहेत. त्या ऑप्शन्सवर क्लिक करून तुम्ही तुमचा हा जो instagramचा प्रोफाईल आहे तो येथे शेअर करू शकता. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत आहे मधला जो कॉपी लिंक आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि तुमची जी instagram प्रोफाईलची लिंक आहे ती येथे कॉपी होईल आणि तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावर जाऊन ती लिंक पेस्ट करायची आहे, जेणेकरून तुमचा प्रोफाईल येथे पेस्ट करून तुम्हाला शेअर करायची आहे, जेणेकरून तुमचा प्रोफाईल इतर व्यक्तींबरोबर पोहोचेल. तिसरा आहे इकडे हा डाउनलोड, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचे जी ही समोर तुम्हाला इमेज दिसत आहे तुमच्या क्यू आर कोडची, ती येथे डाउनलोड होईल आणि ती जी इमेज आहे ती तुम्ही इतर व्यक्तींबरोबर शेअर करू शकता करू शकता. आता मी इथे डाउनलोडवर क्लिक करत आहे आणि तुम्ही download as P D F देखील करू शकता किंवा डाउनलोड ॲज इमेज देखील करू शकता. मी सध्या सेव्ह इमेजवर क्लिक करत आहे, जेणेकरून तुम्ही इथे बघ-, पाहू शकता की सेव्ड आलेला आहे, म्हणजेच माझी जी ही इमेज आहे ती माझ्या गॅलरीमध्ये येथे सेव्ह झालेली आहे. ती इमेज मी माझ्या इतर वे-, मे-, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करू शकतो आणि त्यांना माझ्या प्रोफाईलवर बोलवू शकतो आणि जेणेकरून ते माझा प्रोफाईल येथे फॉलो करतील.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण आपलं जे instagramचं प्रोफाईल आहे ते इतर व्यक्तींबरोबर कशाप्रकारे शेअर करायचं ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.